हो.
मी 1984 साली या गावामध्ये वकिली व्यवसाय करायला आलो. तेव्हा जी चौफुलीची परिस्थिती होती, रस्त्यांची परिस्थिती होती, ती आजही कायम आहे. रस्त्यावरचे खड्डे की खड्ड्यावर रस्ते, खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे, ही शोकांतिका गावाची आहे. मला टीका कोणावर करायची नाही. एवढे दोन आमदार, एक मंत्री, एक प्रदेशाध्यक्ष, एवढे मोठे नेते मंडळी असताना ज्या प्रमाणात विकास व्हायला पाहिजे होता त्या प्रमाणात झालेला नाही. इथे महत्त्वाचे प्रश्न आहे बेरोजगारीचा प्रश्न. इथे युवकांच्या हाताला काम नाही. भाजीपाल्याचं मार्केट उठसुट ते उठवलं जातं. त्यांना पर्यायी जागा देणं गरजेचं आहे, कारण एक दुकान जर लावलं तर त्या दुकानावर 10 ते 15 लोक पोट भरू शकतात. त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी गावात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शुद्ध पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, तो इतक्या वर्षात सुटलेला नाही. का सुटलेला नाही त्याच्यात आपल्याला जायचं नाही, पण तो सोडवण्याचा आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू. जर माझ्या मिसेसला पक्षाने संधी दिली तर सर्व नगरसेवकांना पक्षविरहित राजकारण करून सर्वांना सोबत घेऊन गावाचा आम्ही विकास करण्याचा प्रयत्न करू. फक्त काँग्रेस श्रेष्ठींनी उमेदवारी देण्याचा प्रश्न आहे आणि जर युतीमध्ये काही ठरलं तर तेही आम्ही मान्य करू. अडून बसणार नाही. पण लोकसभा राष्ट्रवादीने लढवली, विधानसभा राष्ट्रवादीने लढवली, एवढे मोठे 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 निवडणुका लढवल्यानंतर ही नगरपंचायतची जागा काँग्रेसला सोडावी एवढी रास्त मागणी आम्ही त्या नेत्यांकडे करणार आहे सगळे मिळून. याच्यावर जे होईल ते आम्हाला मान्य राहील.